नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये अप्रेंटिससाठी एकूण एकशे ब्याण्णव जागासाठी ही भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे. एक आहे ऑनलाईन पद्धत, दुसरी आहे ऑफलाईन पद्धत. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख बावीस जानेवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. तसेच यासाठी ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्हाला अर्ज करायचा आहे. यामध्ये ऑफलाईन पद्धतीने जेव्हा तुम्ही अर्ज कराल त्यासोबत त्या अर्जासोबत तुम्हाला एक डिमांड ड्राफ्ट जोडणे गरजेचं आहे. त्या डिमांड ड्राफ्टचं जे शुल्क आहे हे जनरल किंवा ओपन कॅटेगरीसाठी जर बघितलं तर सहाशे रुपये आकारण्यात आलेलं आहे. तर इतर उर्वरित सर्व प्रवर्गासाठी तीनशे रुपये इतकं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यामध्ये हा डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account Pune यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना हे माहीत नाही की डिमांड ड्राफ्ट कसा असतो, कुठे काढला जातो. तर मित्रांनो, डिमांड ड्राफ्ट जो आहे हा सरकारी बँकेतून त्यांना काढून पाहिजे. तर सरकारी बँक म्हटली तर तुम्ही central bank, state bank, bank of Baroda, bank of India अशा प्रकारच्या बँकेतून तुम्हाला हा डिमांड ड्राफ्ट काढून घ्यायचा आहे. बँकेमध्ये तुम्ही जेव्हा जाल, डिमांड ड्राफ्ट कोणाच्या नावाने काढायचा आहे तर त्यांना हे सांगावं लागेल की M S R T C fund account Pune या नावाने हा तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढणे घ्यायचा आहे. तर यासाठी जो डिमांड ड्राफ्ट आहे हा तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जोडून जे आहे संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये जेव्हा तुम्ही ऑफलाईन अर्ज सादर कराल त्यासोबत तुम्हाला ऑनलाईन तुम्ही जो अर्ज भरला त्याचीसुद्धा प्रत जोडणे गरजेचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत, I T आयच्या सर्व सेमिस्टरच्या मार्कशीट्स, दहावीची मार्कशीट्स, त्यानंतर जे पण तुमचा प्रवर्ग असेल जातीनिहाय त्याचे कास्ट सर्टिफिकेटचे डोमेसाईल असेल, नॉन क्रिमिनल असेल, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल, यापैकी जे पण आवश्यक ते तुमचे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या प्रती तुम्हाला झेरॉक्स प्रती या जोडायच्या आहेत. यासाठी हे जो कागदपत्र आहे हे तुम्हाला विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, शंकर शेठ रोड, पुणे चारशे अकरा शून्य सदोतीस या पत्त्यावरती सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीख जी आहे ही सोळा जानेवारी ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीसाठी राहणार आहे. तर या सहा ते सात दिवसाच्या कालावधीमध्येच तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे.
मित्रांनो, तुम्हाला दोनही पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी विचारतात, ऑनलाईन केलं ऑफलाईन नाही केलं तर जमत नाही का? तर अशा वेळेस तुमचा अर्ज जो आहे हा रद्द केला जातो. त्यामुळे तुम्हाला दोनही पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण जाणून घेऊया कोणकोणते I T आयचे ट्रेड्स यासाठी एलिजिबल आहेत. तर मित्रांनो, मेकॅनिकल डिझेलच्या सव्वीस जागा आहे, मेकॅनिक मोटर व्हेकलच्या स एकाहत्तर जागा आहे, मेकॅनिक एअर कंडिशनच्या चार, त्यानंतर शीट मेटल वर्करच्या बत्तीस, ॲटो इलेक्ट्रिशियनच्या पंचवीस जागा आहे. या ट्रेडमध्ये I T I electrician झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. वेल्डरसाठी वीस जागा आहे, पेंटरसाठी चार, टर्नरच्या चार, फिटरच्या दोन आणि कोपा ट्रेडच्या चार जागा आहे. अशा प्रकारे एकशे ब्याण्णव जागासाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा इस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी दिलेला आहे E one zero one six two seven double zero six three three हा इस्टॅब्लिशमेंट I D आहे. यावरती तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं राहील. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोनही प्रकारे अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच या वेळेत हे अर्ज स्वीकारले जातील. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, वयाची अट जर बघितली तर आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासून अर्ज सुरू होणार आहे. तर आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचं तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तेहतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर पाच वर्षाची अट यामध्ये शिथिल करण्यात आलेली आहे. तर अडोतीस वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या संदर्भाच्या ऑनलाईन अप्लाय लिंक्स ॲक्टिवेट झाल्यानंतर आपल्या वेबसाईटवरती नेहमीप्रमाणे उपलब्ध करून दिल्या जातील, तर त्यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची गरज नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.